नमस्ते बालमित्रांनो.
नमस्ते सर.
चला तर मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. ही आकृती कशाची आहे?
त्रिकोण.
बरोबर, छान. ही आकृती?
चौरस.
अगदी बरोबर, खूपच छान. ही आकृती कशाची आहे?
आयत.
आयत, छान. तर मुलांनो, इयत्ता पाचवीच्या गणितातील अध्याय निष्पत्ती परिसरातील आयताकृती वस्तूंची परिमिती व क्षेत्रफळ आपण प्रत्यक्ष अभ्यासणार आहोत. परिमिती बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज म्हणजे त्या आकृतीची परिमिती होय. क्षेत्रफळ वस्तूने व्यापलेल्या क्षेत्राचे किंवा पृष्ठभागाच्या क्षेत्राचे मोजमाप म्हणजे क्षेत्रफळ होय. परिमिती व क्षेत्रफळाची एकके पाहू. तर पहा, ज्यावेळेस लांबी सेंटीमीटरमध्ये असेल आणि रुंदीही सेंटीमीटर असेल तर त्याची परिमितीही सेंटीमीटरमध्ये येते. तसेच त्याचे क्षेत्रफळ चौरस सेंटीमीटरमध्ये म्हणजे चौसेमीमध्ये येते. जर दिलेल्या आयताची लांबी मीटरमध्ये असेल, रुंदी मीटरमध्ये असेल तर परिमिती मीटरमध्ये येते. तसेच क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये येते. जर दिलेल्या आयताची लांबी किलोमीटरमध्ये असेल, रुंदी किलोमीटरमध्ये असेल तर परिमिती किलोमीटरमध्ये येते. तसेच क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये येते. जर दिलेल्या लांबी आणि रुंदीचे एकके वेगवेगळे दिले असतील तर त्याचे रूपांतर करून घ्यावे. टेबलची परिमिती मोजा.
60 सेंटीमीटर. 120 सेंटीमीटर. टेबलची लांबी 120 सेंटीमीटर आहे. 60 सेंटीमीटर. टेबलची रुंदी 60 सेंटीमीटर आहे. आयताची परिमिती बरोबर दोनदा लांबी दोनदा रुंदी यांची बेरीज. लांबींची बेरीज 240 सेंटीमीटर आणि रुंदीची बेरीज 120 सेंटीमीटर. टेबलाची परिमिती 360 सेंटीमीटर आहे.
तर मुलांनो, आज आपण आपल्या शाळेच्या वरांड्यातील आयताकृती भागाची आपण परिमिती काढणार आहोत. तर या भागाची रुंदी कोणती आहे सांग बरं आयताकृती? छान, बरोबर. आणि लांबी? बरोबर. चला रुंदी मोजा अगोदर. चला.
1 मीटर. 2 मीटर.
छान. लांबी मोजा.
1 मीटर. 2 मीटर.
3 मीटर.
म्हणजे या आयताची लांबी किती आहे? 3 मीटर, बरोबर. या आयताची परिमिती सांगा मग.
2 आणि 2 4, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10. या आयताची परिमिती 10 मीटर आहे.
छान. किती चौरस आहे तिथे?
6.
छान. या प्रत्येक चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे?
1 चौरस मीटर.
मग या पूर्ण आयताचं क्षेत्रफळ किती झालं?
6 चौरस मीटर.
छान, अगदी बरोबर. आपण बॉक्सच्या पृष्ठभागाची परिमिती आणि क्षेत्रफळ काढू. बॉक्सची लांबी मोज किती?
6 सेमी.
बरोबर. रुंदी मोज.
5 सेमी.
बरोबर. मग या बॉक्सची परिमिती किती होईल सांग बरं.
6 आणि 6 12, 5 आणि 5 10, 12 अधिक 10 बरोबर 22 सेमी होईल.
बरोबर, परिमिती 22 सेंटीमीटर. तसेच पहा, आता याचा आपल्याला क्षेत्रफळ मोजण्यासाठी आपण जे चौरस सेंटीमीटरचे चौरस आहेत ते आपण त्याच्या पाठीमागच्या बाजूने काढलेले आहेत. तर आता क्षेत्रफळ मोज बरं आता.
1 2 3 4 5, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30, 30 चौसेमी याचे क्षेत्रफळ आहे.
बरोबर, छान. आपण आयताकृती पृष्ठभागाची लांबी, रुंदी, परिमिती व क्षेत्रफळ मोजू. तर पहा, या आयताकृती पृष्ठाची जी लांबी आहे ती 5 सेंटीमीटर. तर आपण इथं लांबी 5 सेंटीमीटर व रुंदी 2 सेंटीमीटर. पहा, मग परिमिती किती होईल? तर 5 आणि 5 10, 2 आणि 2 4, 10 आणि 4 14 सेमी. म्हणजे परिमिती प्रत्यक्ष आपण मोजली त्यावेळेस किती भरली? 14 सेमी. आणि क्षेत्रफळ आता पहा, याचं क्षेत्रफळ मोजण्यासाठी मी काय केले, 1 सेंटीमीटर बाजू असलेले चौरस खाली काढलेले आहेत, तर आपण त्यावरून काढू शकतो. तर पहा, चौरस 1 2 3 4 5, 5 आणि 5 10, म्हणजे 10 चौरस सेंटीमीटर. हे काय झालं त्याचं क्षेत्रफळ चौसेमी.
आता आपण सूत्राचा वापर करून त्याची परिमिती व क्षेत्रफळ मोजू. तर पहा, आयताची परिमिती बरोबर आपल्याला माहीत आहे की 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर 2ला 2 कंसात लांबी किती आहे तर 5 सेमी, 5 अधिक रुंदी 2 बरोबर 5 आणि 2 7 आणि 7 दुने 14, म्हणजे इथं किती आली परिमिती 14 सेमी. म्हणजे आपण प्रत्यक्ष मोजले आणि सूत्राने काढले ही दोन्ही पण सारख्याच आलेले आहेत. बरोबर लांबी 5 सेमी गुणिले रुंदी 2 सेमी बरोबर 5 दुने 10, 10 चौसेमी हे झालं त्याचं क्षेत्रफळ. म्हणजे आपण प्रत्यक्ष आणि सूत्राने काढलेले दोन्हीही उत्तरे बरोबर आहेत. हां, ह्या दुसऱ्या आकृतीची लांबी आणि रुंदी मोज बरं, सांग किती?
8 सेमी.
बरोबर. काय आहे 8 सेमी?
लांबी.
बरोबर, 8 सेमी लांबी आपण लिहू 8 सेमी. आणि रुंदी?
रुंदी 4 सेमी.
बरोबर. किती सेमी?
4.
4 सेमी. मग या आकृतीची परिमिती किती झाली?
8 अधिक 8 16, 4 अधिक 4 8, 16 आणि 8 24 सेमी.
24 सेमी बरोबर. आणि आता आपण आता काय करायचं, क्षेत्रफळ मोजू. पहा, आपण इकडं त्याचे चौरस काढलेले आहेत. हां हां, मोज बरं. हां,
1 2 3 4 5 6 7 8. 1 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32.
32 32
चौसेमी.
32 चौसेमी. छान. आता आपण सूत्राचा वापर करून काढू. हा, तर पहा, 2 कंसात लांबी अधिक रुंदी. लांबी किती इथं? 2ला 2 8 बरोबर.
8 सेमी.
रुंदी 4.
4.
आता 8 आणि 4 किती झाले?
12.
12 गुणिले 2
24 सेमी.
24 सेमी. आणि आता क्षेत्रफळ किती होईल? 8 गुणिले 4.
4.
हां,
8 चौक 32 चौसेमी.
32 चौसेमी.
चौसेमी.
म्हणजे सूत्र आणि प्रत्यक्ष आपण मोजलेलं दोन्ही पण कसे बरोबरच येतात. छान.
तर आपण आयत PQRS ची परिमिती व क्षेत्रफळ काढू. सांगा बरं, याची लांबी किती आहे तर?
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
छान. 7 काय?
सेमी.
बरोबर, 7 सेमी. ही काय झाली याची?
लांबी.
लांबी. आणि रुंदी?
1, 2, 3, 4, 4 सेमी.
बरोबर, छान, 4 सेमी. म्हणजे आता आपण लांबी आणि रुंदी आपल्याला माहीत झाली, बरोबर. मग आता परिमिती सांगा बरं. 7 आणि
7 14, 4 आणि 4 8,
8 आणि 14
14 आणि 8 22 सेमी.
बरोबर. म्हणजे या आयत PQRS ची परिमिती किती झाली?
22 सेमी.
22 सेमी. आणि या आयत PQRS चे क्षेत्रफळ मोजा बरं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 4 28.
28 चौरस आहेत, म्हणजे 28 चौरस आहेत, 28 चौसेमी.
28 चौसेमी.
छान. पहा, आपण आता सूत्राचा वापर करून याचं उत्तर पाहू. आता आयत PQRS ची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी. मग 2 कंसात लांबी किती होती PQRS ची?
7 सेमी.
बरोबर. आणि रुंदी किती होती?
4 सेमी.
मग 7 आणि 4 किती झाले?
11.
11 गुणले 2 किती झाले?
22 सेमी.
बरोबर. म्हणजे सूत्राचा वापर करूनही 22 सेमी त्याची परिमिती येते. आयत PQRS चे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणले रुंदी. लांबी किती आहे?
7.
रुंदी?
4.
4. याचा गुणाकार
7 चौक 28 चौसेमी.
बरोबर. म्हणजे याचं क्षेत्रफळ किती आलं? 28 चौसेमी. पहा, आलेख पेपरचा वापर केला काय आणि आपण प्रत्यक्ष सूत्राचा वापर केला काय, दोन्ही पद्धतीने उत्तर सारखेच येते. आपण आयताची परिमिती व क्षेत्रफळ हा भाग पाहिला तर त्यावर आधारित काही प्रश्न आहेत. स्क्रीनशॉट काढून ते सोडवा.